पण आज मी क्षणामध्ये दुसऱ्याची होणार आहे. म्हणून भरल्या डोळ्याने बापाकडे बघत आहे. नवरी म्हणते, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून. नवरी बाई भरल्या डोळ्याने मंडपामध्ये उभी आहे. नवरी मुलगी मंडपामध्ये उभी आहे आणि भरल्या डोळ्याने आपल्या आईकडे पाहत आहे. काय म्हणते? माझी आई रडते. कवा गाणं संपेल तेव्हा लय नाचल्या पोरी अशा हवेत त्यांना घाम आला. तुम्ही निदान त्यांच्यासाठी टाळ्या तरी वाजवा रसिक बांधव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी नेत्राव
बोला की.
आमच्या नवरीबाईने 500 रुपयाचं बक्षीस दिलं आहे, माझ्या लक्षात आहे. सर्वांनी बक्षीस दिलंय, पण महत्व म्हणजे आज नवरी आणि नवरदेवालाच आहे, आहे का नाही?
हा
का तर त्या दोघांच्या जीवासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत.
का? हा.
सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे.
खरं.
द्यायला पाहिजे का नाही?
मग
पैसे कसं घेऊ वाटते तुम्हाला?
पैसे घेतला, आता आशीर्वाद देऊ की.
मग गाणं कसं झालं पाहिजे त्यांच्यासारखं?
त्यांच्यासारखं झालं पाहिजे.
नवरीबाई, पप्पा मम्मी आलेत का? पप्पा आले, पण मम्मी काय अजून आल्या नाही माझ्याकडे.
हा.
खरं सांगा, आल्या का सासूबाई? पण हा सासूबाई आल्या नाहीत, गोष्ट खरी आहे, पण लांबून का होईना ती गाणे ऐकताय. म्हणून लेक लहानची मोठी करायाची.
हा.
आणि ज्या घरामध्ये तिची ओळख पाळख नसेल, नातं गोतं नसू द्या असू द्या, विषय त्याचा नाहीये, पण आपण लहानची मोठी करावं आणि तिचं लग्न करून द्यावं आणि आयुष्यभर तिने त्या घराला आपलं घर समजून, त्या घरातील सर्व सदस्याला आपलं समजून आयुष्य काढावं.
हा. खरंय. बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
मग काय?
मग प्राधान्य म्हणून तर महिलांना जास्त आहे.
खरंय.
त्यांच्यासारखं म्हणजे मी सांगते माझ्यावरून घ्या,
बर.
त्यांच्यासारखं योगदान आहे का कुणाचं सांगा मला?
नाही की.
तुम्ही सोडसाल का तुमच्या आई बाप?
नाही की. कधी नाही बाबा.
आमच्यावानी आमच्या सासरे प्रत्येकच गावात म्हणतात, सासू सासऱ्याला घरात दही भात चारते ती आणि आई बापाला आश्रमात पाठवते ती.
हा. आम्ही तर नाही.
मग आता मला एक सांगा, मी महिलांची बाजू घेऊन कधी बी बोलत असते.
बरोबर आहे.
महिला मंडळ, ज्या कुटुंबामध्ये मुलगा नाही नुसती मुलगीच आहे,
हा.
तिच्या आई बापाने कुठं जावं?
कुठं जावा, तिला नाही का अधिकार?
हाय की त्यांना बी.
हा.
यायला पाहिजे.
तुम्हाला वाटतं लग्न झालं म्हणजे तिच्या घरचं कुणी आलं नाही पाहिजे, गेलं नाही पाहिजे, तिनं फोन नाही केला पाहिजे, बरोबर विचारलं नाही पाहिजे, सगळं तुमच्याच मड्यावर केलं पाहिजे.
नाही नाही, तसं काय नाही नाही.
हा.
आम्ही कुठं म्हणतोय, अहो येऊ दे की तुमची बी.
नेत्राव, लेकीचं जीवन कसं आहे?
बोला की. सांगून द्या म्हणलं.
लेकीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा.
खरंय.
दिल्या घरी सुखी राहायचं है का नाही?
खरंय.
वेळेवर वाळला तुकडा मिळाला तरी गपचीप खायचं,
खरंय.
फाटकं लुगडं जरी मिळालं तरी शांत राहायचं, कारण संसार तिचाच आहे, एकटीचा नाही का?
बरोबर आहे. बरोबर आहे, सगळ्यांचाच असतो.
सगळ्यांचा नवरा बायको प्रपंचाचे चाक असतात असं माझे सासरे मला शिकवतात,
अहो गरिबी श्रीमंती येत असते जात असते.
है का नाही? म्हणून या ठिकाणी ती चिमणी कशी आहे, आमच्या नवरीबाईसाठी गाणं आहे.
हा बोला.
आई म्हणते लेकीला, काय म्हणते आई?
हा
ला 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 रत्नासारखी जतना केली, माय रत्नासारखी जतना केली. ओ ताई, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
उडून गेली चिमणी माझी, उडून गेली.
ओहो मी रत्नासारखी जतना केली, बया रत्नासारखी जतना केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली.
चलो क्या बात, लगे रहो.
नवरीचे वडील, नवरीचे पप्पा आपल्या लेकीसाठी तिला सर्व वाघे मंडळीचा आशीर्वाद मिळावा, सर्व पै पाहुण्यांचा आशीर्वाद मिळावा, त्या परमेश्वराचा आशीर्वाद मिळावा म्हणून एक 500 रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ जोरदार टाळ्या दादांसाठी. नवरी बाई भरल्या डोळ्याने मंडपामध्ये उभी आहे. नवरी मुलगी मंडपामध्ये उभी आहे आणि भरल्या डोळ्याने आपल्या आईकडे पाहत आहे. काय म्हणते? माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते महिला मंडळ? माझी हरण चालली ह्यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चला या ठिकाणी आई रडता रडता म्हणत आहे. महिला मंडळ, मुलीचं लग्न होत असताना त्या आई बापावरती काय गुदरते ती सर्वांना माहित आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, आई म्हणते रडता रडता म्हणते आई, काय म्हणते आई? जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परख्या घरी, लेक एकुलती एक दिली परख्या घरी, लेक एकुलती एक दिली परख्या घरी. दादा पण जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
चला. पुसग डोळ्यात लाडकी सावर साडी, धाकटे दीर उभे पडद्याची झुंबून गाडी. लिहून ठेवले ग बाई त्या विधात्याने, लेकी बाईच्या नशिबात लिहिलेले जाणे. पतीची सेवा तुझ्या लिहिले बाळावरे, पतीची सेवा तुझ्या लिहिले बाळावरे. महिला मंडळ, महिला मुख्यमंत्री जरी झाली, पंतप्रधान जरी झाली, तरी तिला सुट्टी आणि सुख नाही. म्हणून मला म्हणायचं, आई म्हणते, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
भरल्या डोळ्याने नवरीबाई आपल्या पित्याकडे पाहत आहे, कारण ती अक्षिदा पडल्याबरोबर परखी होणार आहे. ती तिला आठवत आहे, मी लहानपणी कशी कडक खांद्यावरती वागवलं, एका ताटामध्ये मी जेवले, या माझ्या बापाच्या कडक खांद्यावरती मी राहिले, पण आज मी क्षणामध्ये दुसऱ्याची होणार आहे. म्हणून भरल्या डोळ्याने बापाकडे बघत आहे. नवरी म्हणते, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा तो बाप रडतो मंडपा धरून. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चला.
के बाद ही जीत है, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. लेक चालली नांदाया, बाप रड चोरावाणी. रडू पण शकत नाही बाप. महिला म्हणलं, लेक चालली नांदाया, बाप रड चोरावाणी, बाप रडतो, बाप रडतो चोरावाणी, बाप रडतो चोरावाणी, अश्रू ढाळी तो मोरावाणी. बाप रडतो चोरावाणी, अश्रू ढाळी तो मोरावाणी.
बाप रडतो चोरावाणी, अश्रू ढाळी तो मोरावाणी.
मोरावाणी.
रडतो चोरावाणी, अश्रू ढाळी तो मोरावाणी.
चला. झाला लेकीचा जन्म घोर आईच्या जीवाला. ओहो, क्या बात. झाला लेकीचा जन्म घोर त्या आईच्या जीवाला. नको रडू. आमच्या वहिनी साहेब या ठिकाणी खास या लेकीच्या गाण्यासाठी आमच्या वहिनी साहेबाने 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद. नको रडू. लेक म्हणते, लेक, लेकी सारखी माया, भावासारख्या मळा आणि पावसासारख्या जळा कुठेच नाहीये. म्हणून लेक म्हणते, नको रडू माये, नको रडू, नको रडू माझे आई, अगं नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला.
नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला.
नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला.
आहा! ओरिजिनल होऊ दे.
नको रडू माझे आई, मिठी मारते गळ्याला.
क्या बात है. होऊ दे. आई रडते, बाप रडतो, मुलगी शांत उभी आहे. पण या ठिकाणी बाप म्हणत आहे, बाप काय म्हणत आहे? बाप जावई बापूला बाप काय म्हणत आहे? जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावाई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावाई बुवा.
हो, सांभाळून जा बेगीन कागद लिवा, सांभाळून जा बेगीन कागद लिवा रे. किती काळजी आहे, किती जीव आहे, किती आत्मा तळतळ करत आहे, किती प्रेम आहे त्या लेकीवरती. सांभाळून जा बेगीन कागद लिवा. तुम्ही म्हणाल कागद लिहायची काय गरज, डायरेक्ट फोन केला पाहिजे. पण तेव्हा फोन नव्हते म्हणून ही वरमाई आणि वरबाप म्हणत आहे, सांभाळून जा बेगीन कागद लिवा, पण जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावाई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावाई बुवा.
सासरे बुवा, सासरे बुवा. चला. लेक कशी आहे महिला मंडळ, तुम्ही म्हणाल माझ्या मुलीसारखी मुलगी कुणाची नाहीये. मी म्हणेल माझ्या लेकीसारखी लेक कुणाचीच नाहीये. माझी आई म्हणते माझ्या बी लेकीसारखी लेक जगात नाही, आहे की नाही? म्हणून लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, लेक लाडाची माझी दुनियेच्या भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जपा जीवाच्या पारा सात पडद्याच्या आडा, जपा जीवाच्या पारा सात पडद्याच्या आडा, पोरीला चाखवा मुंबईची हवा, पुरीला चाखवा मुंबईची हवा. पण आई आई झोप आली का? रुडी रुडी. जुन्या महिला मंडळ, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
हो. चला झाजा. आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना, हाय, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके. महिला मंडळ, नवरीबाईचा भाऊ लांब उभा आहे, लांब, तो रडत आहे. बहिणीचं लग्न आहे, भावाला रडू येत नाही का? म्हणून नवरीबाई म्हणते, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो दादा रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून,
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चला वा वा. नवरीबाई भावाचं सांत्वन करत आहे.
काय म्हणते? वाटाच्या रे वाट सरा, काय पाहतूस खेड्याला, वाटाच्या रे वाट सरा, काय पाहतूस या खेड्याला, पण अर सोन्याच सोन्याच कुलूप दादा, सोन्याच कुलूप. 1 2 3. बरोबर आहे का नाही महिला मंडळ? आई बरोबर आहे का नाही? अशी बहीण म्हणते का नाही भावासाठी? वाटाच्या रे वाट सरा, काय पाहतोस खेड्याला, अरे सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला, ए सोन्याचं कुलूप माझ्या दादाच्या वाड्याला,
सोन्याचं कुलूप
ओहे!
भावाच्या वाड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला.
वाड्याला वाड्याला चला. भाऊ या ठिकाणी बहिणीच्या गळ्यात पडून धडा धडा रडत आहे आणि म्हणत आहे, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चलो वा ए पडतो अक्षरा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती, पडतो अक्षरा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, ही जोडी. किती आशीर्वाद आहे त्या भावाची त्या बहिणीसाठी, मेवण्यासाठी. म्हणतो, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे ही जोडी. साहेब, भाऊ बहिणीला म्हणत आहे, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चलो. लेक गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, लंगडी, लुळी, आंधळी, पांगळी, मुकी, बहिरी, येडी, कशी बी असू द्या, पण तिचं लग्न मात्र करून द्यावं लागतं. म्हणून या ठिकाणी शेवटच्या वळीमध्ये आकाश दादा शिंदे म्हणतात, ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. काय सांगावं नवरी बाई, आई बाप किती जरी म्हणले का नाही, आम्हाला लय श्रीमंत आम्हाला जावई पाहिजे, आम्ही असा असा जावई बघू, तसा तसा बघू, पण ज्याच्या नशिबातच ती आहे, ज्याच्या नशिबात ती आहे, तिच्या नशिबात जो आहे तोच तिला मिळतो. पैसे आणलेत काय मला भिले की मला एवढं राग राग का म्हणून उठले का नो? लेकीचा बाप आहे, लेकीचा बाप. लेक कुणाची का असाना, पण तळमळ असली पाहिजे अशी. जोरदार टाळ्या दादांसाठी. ज्याची होती त्यानंच नेली. दादा, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. ताई चिमणी माझी उडू नका गेली, चिमणी माझी उडू नका गेली.
चिमणी माझी उडून गेली, हो उडून गेली, चिमणी माझी उडून.
अहो चिमणी माझी उडू नका गेली.